नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या भारतीय सैन्य दलामध्ये तीस जागांकरिता अर्ज मागवण्यात आलेला आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सुरक्षा रक्षक मंडळातील आणि भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारचे जे नोकरी निघतील त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर मिळेल. भारतीय सैन्यामध्ये तीन जागा तीस जागांकरिता जी भरती काढण्यात आली आहे, ज्या पदासाठी भरती काढण्यात आलेलं आहे त्याचं नाव आहे टी जी सी. त्याचाच अर्थ होतो one forty two technical graduate course, म्हणजेच हे इंजिनिअरिंग पदासाठी मोठी भरती काढण्यात आलेली आहे. त्याची शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची तीस मे दोन हजार पंचवीस ही असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वयाची अट याच्यामध्ये दिलेली आहे खूप, हे तुम्हाला माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुमचे वय वीस वर्ष ते सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले असणे गरजेचे आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी join India army dot N I C dot in या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज भरू शकता.